सणासुदीला खास म्हणून ओळखली जाणारी भाकरी आजच्या काळात रोजच्या जेवणात आपली जागा पक्की करत आहे. शहरी भागांपासून ग्रामीण भागांपर्यंत आता ज्वारीची भाकरी ही आरोग्यदायी आणि चविष्ट पर्याय म्हणून लोकांच्या ताटात आली आहे. कधी काळी गव्हाची चपाती आली की सण आला असं म्हटलं जायचं, परंतु आता काळ बदलला आहे आणि आहाराच्या बाबतीत लोकांची पसंतीही. आज ज्वारीची भाकरी, विशेषतः चुलीवरची खरपूस भाजलेली भाकरी ही अधिक प्रमाणात खाल्ली जात आहे. पचनास हलकी, चवदार आणि फायबरयुक्त असलेली ही भाकरी अनेक आरोग्यप्रेमींच्या दैनंदिन आहाराचा भाग बनली आहे.
माझं नाव बेबीताई रामदास गडलिंग आहे. राहणार राहुल नगर, अंधविद्यालयाच्या मागे राहते. मी इथं झुणका भाकरचं केंद्र 3 वर्षापासून चालवत आहो. माझ्या इथं 3 महिला काम करत आहे. पण आता ते अशी डिमांड आहे की पहिले गव्हाले डिमांड होती. कोणाच्या घरी सण झाला तर असं वाटे का काय काय आणि कायच नाही. गव्हासाठी बी माणूस मोजकेच गहू आणा लागे आणि त्या गव्हाच्या तेवढ्या गव्हाच्या ह्याच्यात सण करा लागे. सण करून अशी खुशी आहे. आणि आता तर त्या गव्हाले कोणी विचारतही नाही. आता लोक जेवढी डिमांड भाकरीले आहे तेवढी गव्हाले कोणी विचारत नाही. आणि गव्हाच्या ज्वारी एवढी आहे का म्हणजे पचनालायक आहे, बिमारी होत नाही, शुगरवाल्याच्या कामाची आहे. अर्धी तरी भाकर खाल्ली तर त्याला मनाला समाधानी होते. पण गहू मुळीच कोणाला चालत नाही जास्त.
amravati शहरातील जिल्हा परिषद कार्यालयात भिंती शेजारी अनेक महिलांनी एकत्रित येऊन झुणका भाकर केंद्र उभारलं आहे. हे केवळ जेवण नाही, तर या महिलांसाठी रोजगाराचं साधन बनलं आहे. शहरात कामानिमित्त आलेले नोकरदार, नागरिक आणि विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी खास झुणका भाकरच्या जेवणासाठी गर्दी करताना दिसून येतात. या पारंपरिक जेवणांमध्ये चवही आहे, आरोग्यदायी गुणधर्मही. म्हणूनच आजची पिढी सुद्धा पुन्हा एकदा भाकरीच्या ताटात परत येते आहे.
आधीच्या काळामध्ये कोणाच्या घरी गव्हाची चपाती जर बनली तर सण असल्याची सुद्धा अनेकांना प्रचिती होत होती. मात्र आता त्याच चपातीची जागा ज्वारीच्या भाकरीने घेतलेली आहे. भाकरीची डिमांड आता वाढल्याचे दिसून येत आहे. आपण पाहू शकताय, amravati शहरातील जिल्हा परिषद सोबतच जिल्हा सत्र न्यायालयाच्या समोर असलेल्या परिसरामध्ये अनेक महिलांनी आपला रोजगार म्हणून भाकरी बेसन म्हणून आपला या ठिकाणी दुकाने थाटलेली आहेत, छोटे खाणी हॉटेल्स थाटलेले आहेत आणि याच रोजगारातून अनेक महिलांना याच रांगेमध्ये आपला रोजगार मिळत आहे. अनेकांचा कुटुंबाचा उदरनिर्वाह याच भाकरी आणि चटणी सोबतच काही खाद्यपदार्थाच्या सहाय्याने आपल्याला रोजगार मिळत आहे आणि याच माध्यमातून आता ज्वारीच्या भाकरीची डिमांड वाढल्याचे दिसून येत आहे.
गव्हाच्या चपातीचा जमाना गेला असं नाही, परंतु आरोग्यप्रेमींची नवीन पसंती ठरते आहे ती ज्वारीची भाकरी. अमरावतीतील महिलांनी या बदलत्या आहार पद्धतीचा लाभ घेत त्याचं रोजगाराचं साधन निर्माण केलं आहे. झुणका भाकर सारख्या पारंपरिक जेवणातून आता सुरू झालाय एक चविष्ट आणि प्रेरणादायी प्रवास.